Saswad ST स्टँडच्या पूर्वेस असणाऱ्या शारदावंदन सोसायटीच्या गेटसमोरील रस्त्यावर गटाराच्या चेंबरच्या खालून पावसाच्या पाण्याने माती वाहून गेल्याने शारदावंदन सोसायटीच्या गेटसमोर जवळपास 8 ते 9 फुटाचा खड्डा पडलाय. खड्डा वरून जरी दिसायला लहान दिसत असेल तरी तो खड्डा खोल आहे. त्या खड्ड्याच्या लगत लहान मुले क्रिकेट खेळत असतात. रस्त्याने येणारे जाणारे दुचाकी व चारचाकी वाहने त्या खड्ड्यामध्ये पडून जीवितहानी होऊ शकते. विशेष बाब म्हणजे या शारदावंदन सोसायटीमध्ये आत्ताच नव्याने सेवानिवृत्त झालेले नगरपालिकेचे अधिकारी मोहन चव्हाण हे राहतात. त्यांनी या गोष्टीची कल्पना खरं तर सासवड नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवणे अपेक्षित आहे, परंतु आजवर असे झालेले दिसून येत नाही. नगरपालिकेला काय एखाद्याचा जीव गेल्यावर जाग येणार का? या घटनेची त्वरित नगरपालिकेने दखल घेऊन रस्त्याच्या खालून वाहून गेलेली माती भरून तो खड्डा बंद करावा, अन्यथा त्यामध्ये एखाद्याचा पडून मृत्यू होऊ शकतो किंवा एखाद्या वाहनाला अपघात होऊ शकतो.